नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. अहो, आम्हाला तुमचं स्थळ खूप आवडलंय, आमचा होकार समजा. अरे, मला तर नकार आला, पण मला कळलंच नाही नकार का आला. अरे, माझं स्थळ किती चांगलं आहे, समोरची व्यक्ती ना काही अक्कलच नाही त्यांना, काय समजतात काय स्वतःला, मला नकार दिला. मित्रांनो, चूक नक्की कोणाची आहे, समोरच्याची की आपली? आपलं काय चुकलं असेल यावर तुम्ही कधी विचार केलेला आहे का? नसेलच, म्हणूनच तुम्हाला प्रश्न पडतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत की आपलं नक्की चुकतं कुठे. बरेचदा असं होतं की पुरुषांना असं वाटत असतं, म्हणजे मुलांना, की स्त्रियांना चांगला sense of humour असलेला मुलगा आवडतो आणि ते एक जर दडपण आलेलं असतं त्या जी आपली पहिली भेट होते, आपण बोलणार असतो तेव्हा मग मी समोरच्या व्यक्तीला कसं इम्प्रेस करू, मला तर ही आवडलेली आहे, मग मी कसा माझा sense of humour चांगला आहे हे दाखवतो. आणि मग काय होतं माहितीये का, काहीतरी एक जोक क्रॅक केला जातो, एक विनोद निर्मिती करण्याचा प्रयत्न केला जातो आणि तिथे चुकतं. कारण जर ती विनोद निर्मिती योग्य झाली नाही आणि त्याचा जो परिणाम आहे हा जर इन्सल्टिंग झाला, म्हणजे तुम्ही विनोद करण्याच्या नादात समोरच्याला लागेल असं काहीतरी तुमच्याकडून बोललं गेलं तर संपलंच ना. कारण समोरची व्यक्ती तुम्हाला जज करते, ती तुमची मैत्रीण नाहीये किंवा ती समोरची व्यक्ती तुमचा मित्र नाहीये, ती ऍज अ लाईफ पार्टनर शोधत आहे आणि त्यासाठी तुम्हाला जज करत आहे. हा तुमचा इंटरव्ह्यू चाललेला आहे आणि त्याचं गांभीर्य तुम्हाला जर समजलेलं नसेल तर तुम्ही कितीही चांगले असाल, तुम्हाला नकार येण्याचे चान्सेस वाढतात. आणि मग तुम्ही काय विचार करणार की काय हे, तिने मला नकार का दिला किंवा त्याने मला नकार का दिला, काय समजतो काय स्वतःला किंवा काय समजते स्वतःला. मित्रांनो, पण आपलं काय चुकलं हे तुमच्या लक्षातच आलेलं नसतं, कारण तो संवाद साधताना तुम्ही तो योग्य पद्धतीने साधलेला नसतो. sense of humour जेव्हा तुम्हाला एस्टॅब्लिश करायचा असतो तेव्हा समोरच्याचा इन्सल्ट होणार नाही हे तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगते की एकदा एक मुलगा आणि एक मुलगी, म्हणजे वर आणि वधू, एक म्हणजे लग्नाच्या निमित्ताने त्यांनी एका कॉफी शॉपमध्ये भेटायचं ठरवलं. ते दोघंही गेले, मुलगी खाली वाट बघत होती की तुम्ही आलात की आपण दोघे जाऊ त्या शॉपमध्ये. आणि मग तिथे कॉफी शॉपमध्ये जिने होते. त्या कॉफी शॉपमध्ये जात असताना तिची ओढणी आहे ती जरा ते जिन्याच्या पायऱ्या आहेत तिथे लागत होती चढताना, आणि ते तिला आणि ती जागाही अशी निमुळती असल्यामुळे तिला ते मॅनेज करता येत नव्हतं, म्हणजे थोडासा तिचा गोंधळ उडालेला होता. आणि परत हा नवीन मुलगा आहे, अनोळखी मुलगा आहे, त्यामुळे थोडीशी ती बावरली होती. आता त्या मुलाचं गंमत अशी झाली की तो तिच्या मागून चालत होता. आता या वेळेला काय होणं अपेक्षित होतं की त्यांनी तिला थोडी मदत करणं किंवा जर तिची ओढणी लोळत असेल तर हा इथेही लोळती, हा हे जरा हे का, किंवा तुम्ही असं चाला किंवा तू अशी चाल असं सांगणं. तर तो मुलगा sense of humour किंवा एकदम हा काहीच नाही, एकदम लाईट ऍटमॉस्फिअर आहे हे दाखवण्यासाठी तिला म्हणाला, हे बघ तुझी ओढणी लोळतीये आणि काय झाडतीये, पायऱ्या झाडतीये. असं जर तो मुलगा म्हणाला तर तिच्या मनात काय निर्माण होईल की अरे म्हणजे अशी एखादी काही घटना घडली की जिथे मी अनकम्फर्टेबल असेल किंवा एखादी परिस्थिती कशी सांभाळायची ह्याचा माझा गोंधळ होत असेल तर ही व्यक्ती मला टॉन्ट्स मारू शकते, कारण आत्ताच माझी आणि त्या व्यक्तीची ओळखच नाहीये. ही जी काही घटना घडली तिला असं खूप लाईटली घेतलं जाते किंवा एक टेर उडवण्याचा प्रयत्न केला जातोय. समोरच्याचं इंटेन्शन आहे किंवा नाही मला माहिती नाही, किंवा या व्यक्तीची बोलण्याची पद्धतच जर अशी असेल तर पुढे जाऊन काय होईल असा विचार त्या मुलीच्या मनात नक्कीच येऊ शकतो. म्हणजे मला सांगायचा मुद्दा काय आहे की तुम्ही जेव्हा एखाद्या मुलाला किंवा मुलीला भेटायला जाता तेव्हा कोणत्या सेन्सिटिव्ह गोष्टी आहेत हे समजून घेऊन बोलणं आवश्यक आहे. हे बघा, लग्न झाल्यानंतर तुमची फ्रेंडशिप होते, तुमचे स्वभाव एकमेकांना कळतात आणि त्या स्वभाव कळल्यानंतर जर तुम्ही एखादा जोक क्रॅक केला किंवा तुमचा sense of humour समोरच्या व्यक्तीला कळला तर ती तुम्हाला समजून घेते, तिला राग येत नाही. पण ती व्यक्ती तुम्हाला ओळखतच नाहीये तर अशा वेळेला माझे मित्र माझ्या एखाद्या जोकवर हसतात म्हणून हिनी पण हसलंच पाहिजे, म्हणजे माझा sense of humour परफेक्टच आहे आणि ह्या समोरच्या व्यक्तीला राग येण्याचा प्रश्नच येत नाही असं तुम्ही गृहीत धरणं योग्य नाही. काही एटिकेट्स असतात. आपण लग्नासारखा विषय हाताळत आहोत, आपल्या स्वतःचं लग्न, आपला स्वतःचा लाईफ पार्टनर आपण शोधत आहोत आणि त्यामुळे ते गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण संवाद काय साधत आहोत याचा विचार प्रत्येक वधूवरांनी करणं महत्वाचं आहे. जर हे संवाद कौशल्य आपल्याला जमलं तर आपले लग्न ठरण्याचे जे चान्सेस आहेत ते वाढतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन कॉमेंट जरूर लिहा, जेणेकरून तुमची मतं आम्हाला कळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हा विषय कळेल, ते विचार करतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. असेच व्हिडिओ घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.